वजन कमी करणं ही आपली आता प्रायोरिटी झाली आहे, कारण आपल्या भारत देशामध्ये डायबिटीस आणि स्थौल्य हे जास्तीत जास्त प्रमाणात वाढताना दिसत आहेत. याचं कारण आपण फास्ट फूड खातोय, जंक फूड खातोय, बाहेरचं जेवण जास्त घेतोय, मैद्याचे पदार्थ जास्त घेतोय आणि त्याचा हा दुष्परिणाम आपल्याला आता पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त पर्सेंटेजमध्ये लठ्ठपणा वाढत चाललेला आहे. मग अशा वेळेस आयुर्वेद काय सांगतो? आयुर्वेद आपल्याला त्रिकोण सांगतो. एक म्हणजे आहार कसा असावा, दुसरं म्हणजे आपला व्यायाम कसा असावा आणि आपलं औषध कसं असावं. जर व्यवस्थित आहार पाळला, आहाराची तत्त्व जर पाळली, मी बऱ्याच वेळेला आहाराबद्दल बोलत असतो, त्या आहाराचे व्हिडिओ जरूर पहा, तर आहार कसा असावा हे तुम्हाला कळेल. नंतर तुम्ही व्यायाम कसा करायला हवा, सकाळी उठायचं, चालायचं 1-1.5 तास भरा भरा भरा, नंतर सूर्यनमस्कार घालायचे 25-30. हे जर नियमित करत असाल, आहाराची व्यवस्थित संगती लावत असाल, आहार कधी घ्यायचा, आहार कोणता घ्यायचा, कोणत्या वेळेला घ्यायचा, हे जर व्यवस्थित पाहत असाल आणि त्या जोडीला काही औषधं जसं त्रिफळ आहे, मेथ्या आहे, मध पाणी आहे, या अशा गोष्टी जर व्यवस्थित घ्यायला लागाल, दालचिनी आहे, दालचिनीची पावडर पण मेदावर फार छान काम करते. फक्त पित्त प्रकृती नसावी ही महत्त्वाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी जर घेतल्या तर वजनावर फार सुंदर परिणाम होतो आणि याबद्दलच लाँग व्हिडिओ आपण टाकणार आहोत लवकरच, तो पण आवर्जून पहा आणि तुमचं वजन म्हणजे क्वालिटी वजन कमी करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही कामाला लागा. नक्कीच तुमचं वजन कमी होईल आणि तुम्ही तंदुरुस्त व्हाल, स्वस्थ व्हाल. धन्यवाद.